तर बघा मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी भरल्या वांग्याची भाजी करणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकताय भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपण वांग्याची भाजी केलेली आहे. पण आजची भाजी चविष्ट चमचमीत पण आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. आपण वांग्यामध्ये मसाला भरलेला नाही, जास्तही असे पदार्थ घातलेले नाहीत आणि जास्त असं वाटणही काढलेलं नाही. चला तर मग लगेच आपण सुरुवात करूयात. तर बघा, मी पावशेर वांगी घेतलेली आहेत, अशी मध्यम साईजची घेतलेली आहेत, जास्त मोठी घ्यायची नाही आणि लहानही घ्यायची नाही. आता काटे जर असतील तर त्याच्या आधी काटे काढून घ्यायचे, देठाचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि आता त्याचे आपण 4 काप करायचे. अशा पद्धतीने काप करायचे. किडके असले तर पाहायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे, ती काळी पडू नयेत म्हणून. तर आता सगळी वांगे अशा पद्धतीने कापून आपण पाण्यामध्ये टाकलेली आहेत. त्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता वाटण काढायचं आहे, पण जास्तही वाटण आपण काढणार नाही आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी 3 चमचे घेतलेत आणि किसलेलं खोबरं पण 3 चमचे घेतलेले आहे आणि मिक्सरवरती आपण असंच कोरडं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, त्याचा कूट तयार झालेला आहे अशा पद्धतीने. तर आता एवढंच आपल्याला वाटण घ्यायचं आहे. आता मी कढई तापायला ठेवली गॅसवरती. त्यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा वांगे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे त्याचा उग्र वास असेल तो जातो आणि छान असे मध्यम ते शिजले पण जातात, मऊ होतात, म्हणजे जास्त वेळ आपल्याला शिजायला लागत नाही वांगे. आता थोडा वेळ त्यावरती झाकण ठेवायचं आहे. मी मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये थोडंसं, म्हणजे चविष्ट लागतात अगदी. आता बघा, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. थोडा वेळ आपण परतून घेतले तेलामध्ये आणि आता काढून घ्यायचे. आता त्याच्यातच आपण थोडंसं तेल वाढवायचं आहे. आता भाजीला आपण फोडणी द्यायची. तर आता अजून 2 चमचे मी तेल टाकले. आता तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. आता मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, हिंग टाकायचं आहे आणि आता 2 मी अगदी छोटे कांदे कापून घेतलेले आहेत, ते कांदे त्यामध्ये आपल्याला टाकायचे. आता अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा परतायचा आहे आपल्याला. मंद गॅसवरती हा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता, अगदी थोडासा रंग बदलला आहे, अगदी मऊ झाला आहे कांदा. आता त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकली मी. तुम्ही फक्त आलं लसूणची पेस्ट टाकली तरीसुद्धा चालेल, कारण आपण नंतर कोथिंबीर टाकणारच आहोत आणि खोबरंही टाकणारच आहोत. आता थोडा वेळ तिथे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता त्यात टाकणार आहोत हळद, नंतर घरचा काळा मसाला घालायचा आहे, आपल्या तिखट जसं हवं आहे तसं. नंतर बेडगी मिरची पावडर टाकायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर जाड मीठ जपूनच घाला, आपण वांग्यामध्ये अगोदर थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता हे सगळं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आता त्यात एक छोट्या टोमॅटोची प्युरी केलेली आहे मी, तर ती त्यामध्ये टाकायची आणि तीसुद्धा छान परतून घ्यायची. तर तीसुद्धा आपण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर ही भाजी अगदी झटपट होते. तर बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला ह्या. आता त्यात आपण टाकणार आहोत धनेपूड. तुम्हाला हवं असेल तर किचन किंग मसाला तुम्ही टेस्टसाठी टाकू शकता किंवा मटण मसाला टाकू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला आवडत असेल तसे मसाले तुम्ही घालू शकता. आता मी त्यामध्ये थोडंसं अगदी गरम पाणी घातलेलं आहे. हा मसाला किंवा कांदा टोमॅटो त्यामध्ये शिजण्यापुरतं आपण थोडंसं पाणी घातलं आहे आणि एक मिनिटभर झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. तर बघा असं छान तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता आपण वाटलेलं जे वाटण म्हणजे खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचा कूट जो बारीक केलेला होता तो टाकायचा आहे. आता तो सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. आता थोडंसं परतलं की त्यामध्ये परत आपण एकदा थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे सुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे अगोदरच. आता मिक्स करून आपण पुन्हा त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. आलं लसूण पेस्ट जर असेल तर भाजी पटकन होते. तर आता मिनिटभर झाकण ठेवून आता बघा याला सुद्धा छान असं तेल सुटलंय, म्हणजे सगळं जे मसाले आहेत आपण छान असे परतून शिजवून सुद्धा घेतलेले आहेत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण आता हे जे फ्राय केलेले वांगे आहेत ते त्यामध्ये टाकायचे आणि आता मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला या वांग्यामध्ये मसाला भरायचा नाही, असंच थोडा वेळ मिक्स करायचं आहे, म्हणजे बरोबर वांग्यामध्ये सुद्धा मसाला जातो आणि सगळ्या वांग्याला हा मसाला छान असा लागतो. तर एकदा छान परतून घेऊयात. आणि आता हवं तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आपल्याला रबरबीत करायचं असेल तर थोडंसं पाणी घाला, कारण थोडेसे वांगे शिजलेले आहेत, अगदी थोडे शिजायचे राहिलेले आहेत, त्या अंदाजानुसार आता तुम्ही पाणी घाला. तर रबरबीत जर ठेवायचं असेल तर थोडंसं त्यापेक्षा शिजायला थोडंसं पाणी जास्त घाला. अगदीच कोरडे जर करायचं असेल तर अगदी त्यापेक्षा थोडंसं कमी घाला आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तर आता हे वांगे चांगले शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर मधून मधून झाकण उघडून बघा, कारण हा मसाला जो आहे तो जर पाणी कमी टाकलं तर खाली लागण्याची शक्यता असते. तर आता आपण पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एकदा शिजवून घेऊयात. तर मस्त बघा तेल पण वर आलेलं आहे, मस्त रबरबीत अशी आपली ही भाजी झालेली आहे. आता एकदा आपण वांगे शिजले की नाही ते एकदा चेक करूयात.
जास्तही वांगे शिजवू नका, जास्त शिजले की ते पण चांगले लागत नाही आणि कच्चे राहिले तर ते सुद्धा चांगले लागत नाहीत. तर बघा, बरोबर आपले परफेक्ट असे वांगे शिजलेले आहेत. तर आपली भाजी छान तयार झालेली आहे. मस्त भरल्या वांग्याची ही भाजी अगदी मस्त रंग, चवसुद्धा खूप छान आणि अगदी झटपट, जास्त मसाला काढण्याची गरज नाही. आणि आता ही आपण वांग्याची भाजी डब्याला देऊ शकतो, घरीसुद्धा खाऊ शकतो, पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर. तर तुम्हाला ही वांग्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.